पश्चिम बंगालमधील लोकसभेच्या उमेदवाराची यादी तृणमूल काँग्रेसने जाहीर केली आहे. या यादीमध्ये टीम इंडियाचा माजी क्रिकेटपटू युसुफ पठाण याचंही नाव आहे. युसुफ पठाण यांच्या राजकारणात जाण्याच्या निर्णयावर भाऊ इरफान पठाण यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. इरफान पठाण म्हणाले की तुझं संयम आणि दयाळूपणा, कोणतंही पद नसताना लोकांची मदत करणे, गरजूंची मदत करणे, तू राजकारणात प्रवेश केला तर लोकांच्या आयुष्यात बदल घडवून आणशील असं इरफान पठाण यांनी मत व्यक्त केले. लोकसभा निवडणुकीसाठी तृणमूल काँग्रेसने बेचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. युसुफ पठाण याने बहरामपूर मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. युसुफ पठाण बरोबर टीम इंडियाचे माजी क्रिकेटपटू कीर्ती आझाद यांना देखील तृणमूल काँग्रेसने लोकसभेचे तिकीट दिले आहे. कीर्ती आझाद दुर्गापूर मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. त्यांना चॅलेंज कोणाचे असणार आहे हे माहीत नाही, कारण भाजपा आणि काँग्रेसने अजून आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. मित्रांनो, युसुफ पठाणच्या फलंदाजीप्रमाणे त्याचे राजकीय करिअर धडाकेबाज होईल का नाही हे भविष्यात स्पष्ट होईलच. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.